शेतकरी मित्रांनो, मी पहिलेही सांगितलंय की कुठल्याही पद्धतीचा असा प्रकार घडणार नाही आहे आणि झालं तर हलक्या व्यतिरिक्त पाऊस राहील, मोठा काय एखाद दोन ठिकाणी सटकार पडतील, मी माझं ते वक्तव्य होतं.
हं.
पण त्याच्यामध्ये ती कंडिशन बी होण्याचे चान्सेस नाहीत, कारण की ढगांचे जे प्रकार असते त्यावेळेसही बोललो आणि ह्यावेळेसही सांगतोय, ते प्रकार मॉडेलनुसार आढळून येत नाही आहे. आभाळाची झालर महाराष्ट्रावरती दिसल्याच्या नंतर तो पाऊस होतोच असं गृहीत धरलं जात नाही आहे. बाष्पकणांची संख्या, बाष्पकणांची मायक्रॉनमध्ये असणारी जाडी, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये जाणून घ्याव्या लागतात. त्यानंतरच तो अंदाज पूर्ण क्षमतेने एक दिवस उशिरा का होईना द्यावा लागतोय.
हं.
मागील लाईव्हच्या माध्यमातून जसं मी सांगितलंय की अशा प्रकारचं मोठं वातावरण दिनांक बावीस ते सव्वीसच्या काळामध्ये घडणार आहे.
हं.
पण याच्यासाठी मी एक दिवस वेळ घेईल आणि त्या एका दिवसानंतर त्याच लाईव्हच्या नंतर बरेचसे माध्यमातून आपल्याला गारपीट, अवकाळी पाऊस, विजांचा धोका असं समजलंय.
हां.
पण ज्यावेळेस आपण एक दिवस घेतल्यानंतर तिसऱ्या दिवशी सांगितलंय की हलक्या पावसाव्यतिरिक्त मोठी कंडिशन नाही आहे, गारपीट तर कुठेच होणार नाही आहे.
हं. हं. हं.
झालीच तर तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात होऊ शकते, कारण की जे बनणारं सिस्टम आहे सतरा आणि अठरा तारखेला ते आता बनले सुद्धा आहे आणि आजच्या तारखेला तिथे देऊन धडकलं सुद्धा आहे.
हां.
तर तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागामध्ये त्याचा प्रभाव असणार आहे. आंध्र प्रदेशमध्ये आज संध्याकाळपासून मुसळधार पावसाला हजेरी लागणार आहे.
हां.
पण महाराष्ट्रावरती फक्त थंडीची जी लेवल आहे ती काही अंशी कमी झालेली आपण पाहतो आहे.
हां.
हे जे प्रकार तुम्हाला सांगितले होते त्या पद्धतीने ते वातावरण सक्रिय झालेले आहे.
हं.
आता उद्यापासून, उद्याच्या एकोणीस तारखेला रात्रीच्या वेळेला आणखी थंडीमध्ये जी भर असते ती कमी होऊन जाईल.
हां.
एकवीस वीस आणि एकवीस पासून लातूर, बावीस तारखेला लातूर आणि एकवीसला मी हलक्या सरी सांगितल्या होत्या, त्या पद्धतीने तिथे काही एक दोन ठिकाणी कोसळतील किंवा कोसळणारही नाही असे तिचे प्रकार आहेत, कारण की वीस टक्के आणि पंचवीस टक्क्याची कॅपॅसिटी सांगितलेली आहे.
हं, हं.
तर अशा पद्धतीने हे वातावरण आहे. अशा प्रकारे ते वातावरण सरकत सरकत पश्चिम बंगालकडे जाणार आहे आणि तिथे गेल्याच्या नंतर ते निवड ते आणलेलं जे बाष्प आहे त्या बाष्पाचे पडसाद ह्या एकवीस पासून ते सव्वीस पर्यंत नुसतं ढगाळलेली परिस्थिती राहील.
हं.
त्यानंतर ह्या चार पाच दिवस थंडी कमी झाल्यामुळे थोडीफार दुपारच्या वेळेला टेम्परेचरची जी लेवल आहे ती वाढणार आहे. त्यामुळे अठ्ठावीस आणि एकोणतीसच्या काळामध्ये ढगांची गर्दी होऊन महाराष्ट्रामध्ये, मराठवाडा आणि विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी दहा ते पंधरा कॅपॅसिटीचा ढगांचे आकार सुद्धा बऱ्यापैकी वाढून एक दोन ठिकाणी पेंडवणी पावसाचे चान्सेस हे वातावरण निवळल्याच्या नंतरही म्हणजे सव्वीस तारखेनंतर अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेच्या पिरियडमध्ये होऊ शकतं.
हां.
हम्म.
आणि सर समजा ते तारीख आहे अठ्ठावीस आणि एकोणतीस, तर सर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या तूर पीक काढायला आले, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे असे पिकं सोंगणीला आलेले आहेत, तर त्यांनी सर ते पिकं सोंगणीला सोंगायला पाहिजे किंवा नाही?
हम्म, हम्म. शंभर टक्के सांगायला पाहिजे. मी दोन गोष्टी तुम्हाला आवर्जून सांगतोय.
हं.
मागच्या वेळी सांगितले की पाणी एकानेही बंद करू नका.
हां.
ज्यावेळी त्यांचा कडकडा सांगितला, जी गारपीट सांगितली त्याच्या भरोश्यावर राहू नका.
हं.
असे प्रकार घडणार नाहीत. आणि ज्यांचं पाणी चालू आहे, जास्त पाणी आलेल्या पिकांना पाणी द्या द्या किंवा आवश्यक नसलेल्या भागांना पाणी थांबवलं तरी चालतंय.
कारण याच्यामध्ये दोन्ही गोष्टी आहेत, शेतकऱ्यांना पाणी एकदम देणं होत नाहीये आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या काळामध्ये ढगाळलेली परिस्थिती असल्यामुळे सोलारसारखे सिंचन प्रकल्प चालणार नाहीत. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचे पाणी रखडतील आणि ऐन वेळेला पा पीक काहींचं पीक आता नेमकंच फुलोऱ्यात आहे, काहींच्या तुरीच्या शेंगा काढणीस आलेल्या असतील, काहींच्या नेमकं उशिरा लावलेली तूर नेमकीच या काळामध्ये भरत असेल किंवा ज्वारीसारख्या पिकांना पुढील काळामध्ये वारं येऊ शकतं, त्या वाऱ्यामुळे आधी पाणी दिलेलं बरं राहतं. त्यामुळे चार पाच दिवस अगोदर मी हे पूर्वकल्पना दिली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये असा पाऊस नाही, त्यामुळे पाण्याचा सल्ला मी दिलाच होता की देणं चालू ठेवा, बंद करू नका.
आणि सर आपण जर दोन हजार पंचवीसचा जर विचार केला समजा पहिल्या महिन्याचा, तर सर पहिल्या महिन्यात कसं राहणार वातावरण?
आणि हं. नक्कीच. आता आपण पाहतोय थंडीची जी लेवल आहे ती चांगल्या पद्धतीने महाराष्ट्राला पाहायला मिळाली. दोन पार्श्वभूमी सा सांगून पुढचा उन्हाळ्याचा जो अपडेट आहे ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेन.
हां, बरोबर.
पावसाळा यंदा ठीकठाक राहिला आहे, थंडीसुद्धा व्यवस्थित राहिली, म्हणजे ऋतू दोन्ही चांगल्या पद्धतीने गेले. तशाच पद्धतीने उन्हाळा चांगला जाईल, म्हणजे कडक जाईल. ज्या अर्थी टेम्परेचर हाय लेवलला जाईल त्यावेळेस तिथे low L P L P pressure area म्हणजे लो प्रेशर कंडिशन तयार होत असते. ढगांची निर्मिती बनण्यासाठी ते वातावरण पोषक असतं. मॉडेलनुसार आणि आपल्या जवळपास चार ते पाच मॉडेलच्या कम्पॅरिझननुसार जानेवारी महिन्यातसुद्धा असे जे आत्ता वातावरणाचे प्रकार घडले फेंगलसारखे वगैरे, हे असे घडत राहतील. प्रत्येक आमोशाला आणि पौर्णिमाला ही सिस्टम कार्यरत होत असते आणि त्याचे प्रकार, त्याची दिशा पाहूनच त्याचा अंदाज द्यावा लागतो. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना मी मागेही सांगितले की मिळणाऱ्या अपडेटपासून सावध राहा, असे प्रकार घडत नाही आहे. तर आता जानेवारीबद्दल तुमचा प्रश्न होता. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यातसुद्धा दहा ते अकरा तारखेच्या आसपास हे वातावरण डेव्हलप होणार आहे. अठ्ठावीस एकोणतीस डिसेंबरला म्हणजे ह्या वर ह्या महिन्यातच हे वातावरण बनल्याच्या नंतर एकदा पुन्हा बनणार म्हणजे सव्वीस तारखेला निवळेल, अठ्ठावीस तारखेला मोजक्या ठिकाणी टेम्परेचर वाढल्यामुळे एक दोन ठिकाणी सटकारे बिटकारे पडतील आणि हे झाल्याच्या नंतर अकरा जानेवारीच्या आसपास पुन्हा एक सिस्टम कार्यरत होणार आहे. अकरा जानेवारीची संक्रांतचा पिरियड असेल, ते सुद्धा त्याची दिशा पाहूनच त्याचा अंदाज द्यावा लागेल, नाहीतर नुसतं ढगाळ वातावरण ते महाराष्ट्रात राहील. आणि नक्कीच फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मात्र पाऊस राहणार असणार असणार आहे. आणि फेब्रुवारी महिना जो आहे तो दोन टप्प्याचा पावसाचा आहे, त्यामुळे गहू काढणीस आल्याच्या नंतर शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये एक झटका तरी बसेल अशी कंडिशन मॉडेलनुसार व्यक्त होते.
हां हां.
हं.
आणि सर आपण बरेचशा मागील व्हिडिओमध्ये सांगितलं की डब्ल्यू डी विषयी आपण एक सविस्तर अंदाज देणार आहोत. तर सर बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न येत होते की सरांपासून तुम्ही डब्ल्यू डीचा अंदाज कधी घेणार आहात?
हं. हं, हं.
तर सर तुम्ही याविषयी काय सांगणार, कधी देणार तुम्ही डब्ल्यू डीचा अंदाज सर?
डब्ल्यू डीचा अंदाजही आपण थोडक्यामध्ये आज देऊयात आणि उद्या सविस्तर तसेच आपल्या लाईव्हची पण लिंक तुम्ही शेअर करून किंवा तो व्हिडिओ तुमच्या चॅनलवरती टाकून द्या, तिथेही सुद्धा पूर्ण माहिती देऊया.
बरं.
वेस्ट आणि डिस्टर्बन्स जे पद्धत आहे पश्चिमी चक्रवातचा, सध्या त्याच्याच प्रभावामुळे हा पाऊस तिकडे सरकलेला आहे. आता मेन म्हणजे महाराष्ट्रामध्ये हे वातावरण मोठ्या संख्येने येणार आहे. गारपिटीचे संकेत हवामान अभ्यासकांनी इतर सांगितलं, त्यात त्यांचीही चूक नाही आहे.
कारण की त्या पद्धतीनं आमच्या मॉडेलवरती सुद्धा तो अभ्यास अभ्यासादरम्यान तो प्रकार दिसत होता. पण मी एका मॉडेलवरती राहत नाही आहे, कारण की डब्ल्यू डी एच्यावरती काय असर करेल, इकडं हवा इकडं वारं या हवा ह्या येणाऱ्या बाष्पाला काय दिशा देऊ शकते याच्याकडे बघून एक चोवीस तासामध्ये तुम्हाला एक सुधारित अंदाज दिला आणि तो सक्सेसही झाला. कुठल्याही प्रकारची गारपीट यामध्ये दिसत नाही आहे. आणि विशेष म्हणजे आता जे बनणार आहे अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबरला ते डब्ल्यू डीचे सटकार असतील, कारण की या काळामध्ये शंभर टक्के सव्वीस तारखेला आणि सत्तावीस तारखेला डिसेंबर महिन्यामध्ये म्हणजे येत्या चार पाच दिवसामध्ये भोपाळ, मध्य प्रदेशच्या भोपाळ उत्तर भागांमध्ये, पूर्व भागांमध्ये तो पाऊस शंभर टक्के पडणार आहे. गारपीट वगैरे त्या भागामध्ये घडू शकते. जे वातावरण महाराष्ट्रासाठी येऊन पडलं होतं ते वातावरण तिकडे ट्रान्सफर झालेलं आहे, जे आपण आधीच याची पूर्वकल्पना तुम्हाला दिलेली आहे.
हं.
ते डब्ल्यू डीचं वातावरण बनण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे त्या वातावरणातनं काही ढगांची किंवा बाष्पांची संख्येने आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील उत्तर भागामध्ये विदर्भ लगतच्या काही भागांना किंवा त्याचेच काही वाऱ्याचे प्रवाह आपल्या मराठवाड्यामध्ये देखील एक दोन ठिकाणी सटकारे विटकारे अठ्ठावीस तारखेच्या आसपास देऊ शकतात. आणि याची ही कंडिशन पाहता पुन्हा पश्चिमी चक्रात, डब्ल्यू डीला पश्चिमी चक्रात देखील म्हणतात, तर याचे प्रभाव देखील अरबी समुद्रात देखील जाणून येतील. त्यामुळे कोकण किनारपट्टीच्या लगतच्या भागांना ढगांची संख्या वाढेल, एक दोन ठिकाणी फटकारे बिटकारीसारखा पाऊस पडू शकतो. ही सत्तावीस तारखेच्या पुढचे म्हणजे अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेचे हा अपडेट होता.
हं, हं.
डब्ल्यू डीचे संकेत जे आहे ते डब्ल्यू डी सहसा ग थंडीचे दिवस असल्यानंतर ह्या दिवसात सुद्धा तो ॲक्टिव्ह होतो, पण एल पी प्रेशर एरिया त्याला आपल्या महाराष्ट्रात भेटलेला नाही आणि तिथे म्हणावा असा चांगल्या पद्धतीची गरमी किंवा बाष्पासाठी एक ठराविक वाऱ्याची स्थिती ही महाराष्ट्रावरती नाही आहे. त्यामुळे अजूनही पाहता जो जोर किंवा नुकसान करणारा पाऊस महाराष्ट्रात अद्यापही दहा ते आठ दिवस तर नाही आहे.
Okay okay. धन्यवाद सर.
आणि जानेवारी महिन्यात असे धोके नाहीत, शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नका.
हां.
जानेवारीमध्ये मोठा धोका असल्यास तो आपण आजच्या लाईव्हमध्येही क्लिअर करू. पण अकरा एक तारखेला आहे एक अपडेट, त्याची देखील तुम्हाला पूर्वकल्पना ह्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून दिली आहे. तर पुढे काय असेल तर त्याच्याबद्दलही आपण नक्की बोलूयात.
Okay okay. धन्यवाद सर.
नक्कीच.